जय मल्हार जय चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार नगरपालिका सोबतच जिल्ह्यातील चारी नगरपालिकांवर भाजपचा झेंडा फडकणार असल्याचा विश्वास माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी व्यक्त केला. नंदुरबार नगरपालिकेवर आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची एक हाती असलेल्या सत्तेला मतदारसंघ आता मतदारांना बदल हवा, या निवडणुकीत मोदीजींनी दिलेला सबका साथ, सबका विकास आणि सबका प्रयास या घोषवाक्यावर निवडणूक लढणार आहोत. नंदुरबार नगरपालिकेवर भाजपाची सत्ता येणार असून, गेल्या कित्येक वर्षांपासून एक हाती सत्ता असलेल्या लोकांपासून कंटाळलेली आणि नंदुरबार शहराची परिस्थिती खेड्या गावांपेक्षाही वाईट झाली असल्याने, नंदुरबार शहरातील जनता आम्हाला साथ देणार असल्याचा विश्वास माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी व्यक्त केला. नंदुरबार नगरपालिकेवर आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची गेल्या अनेक वर्षापासून एक हाती सत्ता राहिली आहे, मात्र शहरात खेड्यापेक्षा जास्ती वाईट परिस्थिती झाली असून, शहरात सुविधा नाही आहेत, कुठलाही विकास काम झालेले नसल्याने, इथल्या मतदारांच्या आशीर्वादाने बदल निश्चित घडणार असल्याने, मोदीजींनी दिलेला नारा सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास याच घोषवाक्याने नंदुरबार नगरपालिकेची निवडणूक लढणार आणि जिंकणार असा विश्वास माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी व्यक्त केला. नंदुरबार नगरपालिकेसाठी विकासाच्या मुद्द्यांवर आम्ही निवडणूक लढणार असून आणि शहराला विकासाच्या दिशेने नेण्यासाठी वेगवेगळे मुद्द्यांवर निवडणूक लढून आणि आम्ही ही निवडणूक जिंकणार असल्याचा विश्वास माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी व्यक्त केला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज आम्ही नंदुरबार नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नगर अध्यक्ष पदासाठी अविनाश माळी यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि त्यासोबतच नंदुरबार शहरामधील वीस प्रभागांसाठी एक्केचाळीस उमेदवार हे भारतीय जनता पार्टीकडून आज नामनिर्देशन पत्र या ठिकाणी भरण्यात आलेले आहे.
अ, त्यासाठी आपण अ, आज उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत, काय सांगणार आणि किती विश्वास आहे निवडून येण्याचा?
मला पूर्ण विश्वास आहे की आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे चार निव- नगरपालिकांमध्ये निवडणुका आहे, नंदुरबार नगर परिषद, नवापूर नगर परिषद, शहादा आणि तळोदा नगर परिषद, या चारही नगर परिषदांमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल असा माझा विश्वास आहे. मला पूर्ण विश्वास आहे की नंदुरबारची जनता ही अनेक वर्षापासून एक हाती सत्ता ज्यांच्याकडे आहे त्यांच्यापासून खूप कंटाळलेली आहे आणि नंदुरबारची अवस्था आज नंदुरबार शहराच्या ठिकाणी पण खेड्यापेक्षाही वाईट या ठिकाणी सोयी सुविधा नाही, कुठल्याही परि प्रकारे नगरपालिकेने विकास कामं या ठिकाणी केलेली नाही आणि म्हणून इथे बदल हा या वेळेला निश्चित घडणार आहे. जनतेचा भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे आणि भारतीय जनता पार्टीचा आमचा मोदीजींनी दिलेला नारा सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास याच ब्रीद वाक्याने आम्ही नंदुरबार नगर परिषदेची ही निवडणूक जिंकू असा माझा विश्वास आहे.
काही निवडणुकीचे नेमकं काय मुद्दे राहतील, काय सांगणार?
आमचा प्राधान्यानं तर नंदुरबार शहर हे आज जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि जसं एखादं जिल्ह्याचं हेडक्वार्टर जे शहर असलं पाहिजे, त्या प्रकारे नंदुरबार शहराचा सर्वांगीण विकास हे करण्याची एक आमचा मानस आहे आणि याच्याशी संबंधित वेगवेगळे मुद्दे घेऊन आम्ही जनतेपुढे जाणार.